उभे राहा, चला. हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री, घोडेगाव म्हैस बाजार. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, सांगली येथील शेतकऱ्यांनी या 12-12 लिटर दूध देणाऱ्या म्हशी घोडेगाव मार्केटमधून ही केवढ्याला घेतली आणि ती? शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, 80 आणि 90च्या दराने या दोन म्हशी घोडेगाव मार्केटमधून खरेदी केलेल्या आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी घ्यायच्या असतील त्यांनी संपर्क. काही बळजबरी करण्यात आली का? बळजबरी नाही, काय नाही, मनासारखा व्यवहार. म्हशी जपून न्यायच्या, दूध काढायचं. हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री, घोडेगाव म्हैस बाजार. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, आज या दोन म्हशी छत्रपती संभाजीनगर येथील शेतकऱ्यांनी आपल्याकडून खरेदी केलेल्या आहेत. अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत एकदम खात्रीशीर. एक म्हैस फक्त 70,000 आणि एक म्हैस 67,000. एकदम खात्रीशीररित्या खरेदी केलेली आहे. घोडेगाव म्हैस बाजार, हर्षवर्धन डेअरी फार्म. पूर्ण नाव सांगा.
शिवाजी रामराव चंदन.
शिवाजी रामदास चंदनशे, राहणार छत्रपती संभाजीनगर, गांधी.
चंदन.
संभाजीनगरहून एक 5 किलोमीटरच्या अंतरावर आहेत. यांनी आपल्याकडून या दोन म्हशी खात्रीशीर खरेदी केलेल्या आहेत. भाऊ, व्यवहार कसा वाटला?
चांगला वाटलं.
काही बळजबरी?
बळजबरी नाही तुमचे.
म्हणजे काहीच बळजबरी नाही, काही नाही, घ्या म्हणले नाही, काही नाही. ज्या तुम्हाला आवडल्या त्या खरेदी करून दिल्या. दोन्ही म्हशी 10-10 लिटर दूध देणार आहेत, ही तुम्हाला जबाबदारी दिलेली आहे. काय अडचण? तरी शेतकऱ्याला काय सांगता? गणेश भाऊचा व्यवहार चांगला आहे, त्यांच्याकडे गेलं पाहिजे.
चांगला आहे आणि ज्याला लागत असेल त्याने गणेश भाऊला संपर्क करा.
खात्रीशीर म्हशी खरेदी करा. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, पंजाब हरियाणापेक्षा स्वस्त म्हैस घोडेगाव म्हैस बाजारात हर्षवर्धन डेअरी फार्म मार्फत खरेदी केल्या जाते. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी घ्यायच्या असतील त्यांनी संपर्क करा.